तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगला मी इथे सुरुवात करतो आहे आणि आता मी चाललो आहे सिंधुदुर्गात. सिंधुदुर्गाला आपला जो वैभव तळगावकर आहे तो वैभवच्या गावी चाललो आहे गणपतीच्या दर्शनाला. गणपतीचे दिवस चालू झालेले आहेत. गणपती सण कोकणामध्ये एकदम जोरात असतो. तर माझ्यासोबत आहेत दादा आलेले आहेत. हे बघा संदीप दादा. दादा आपण काय बोलाल, कुठे चाललोय दादा?
आता आम्ही चाललो सिंधुदुर्गात.
आम्ही सिंधुदुर्गाला चाललोय.
आणि पाणी तांदळाच्या घोणी खाल्ल्या कोणी कोणी, नळाच्या तलाच्या गोळी सगळ्या बोली बोली तिकडे चालला होता. <laughs>
तर दुसरी गोष्ट काय माहिती आहे काय दादा, इथे आहे ना आपल्याकडे दोन ऑप्शन आहे.
हा बोला. हा
एक तर आपण ही फोर व्हीलर घेऊन जाऊ शकतो किंवा मग आपण स्कूटीनी.
हा,
तर काय कसं जायचं?
आपण आता आज स्कूटी ॲक्टिवा नाही घेऊन, ॲक्टिवा घेऊन जाऊया.
हां,
कारण काय होणार आहे माहिती आहे, आज बरेचसे लोक भेटणार आहेत आणि त्यांच्यासाठी थांबणं गरजेचं आहे.
अच्छा, हो,
ह्या गाडीतनं ना तशी भेट देता येत नाही, लक्षात घ्या.
अच्छा
आणि बरेच दिवस त्या प्रवासात ना 100% लोक आपले प्रेम करणार आहेत, त्यांच्यासाठी आपण खास जातोय, लक्षात घ्या. आणि म्हणून आपण ॲक्टिवा घेऊन जाऊया.
अच्छा, ओके. तर चला बघूया. आता आम्हाला पण नाही माहिती आहे की प्रवासात काय काय घडणार आहे ते.
हा, काय घडणार नाही, प्लॅन नाही अजिबात.
तर हां, जे काय घडेल ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया.
<laughs>
चला चला मित्रांनो, फायनली आता आमचा झाला आहे प्रवास सुरू. मी निघालो आहे माझ्या घराच्या इथून सोरवड्यातनं आणि पाहूयात. पाठीमागे दिसते ती माझी गाडी आहे. तर दादांना बोलवतो, दादा आपण गाडी घेऊन जाऊयात. पण दादा बोलतात की नको, आपल्याला रस्त्यात म्हणजे म्हणजे मोकळं मोकळं त्यांना म्हणजे निसर्ग आता खूप मस्त असेल तर तसा प्रवास करूयात. तर फायनली आता आमचा प्रवास सुरू होत आहे. दादा निघायचा?
होय, निघूया निघूया.
चला आता आपण निघूयात.
हे बघा, हे आपली गाडी नंबर आहे 10-12.
हां,
म्हणजे कोणी विचारा नंबर काय आहे, 10-12.
काय काय परत बोला.
<laughs> हे बघा, हे आपली गाडी ॲक्टिव्ह आहे, याच्यावर आपण प्रवास करणार आहे.
हां
कोणी नंबर विचारला ना तर सांगून टाकताय, अरे लिहू 10-12, तिथं नंबरच आहे 10-12. <laughs> नंबर मग कसं भेटलोय बघा, म्हणजे घेतलेलं नाही मागून असं भेटलेलो आहे तो.
चालेल,
आणि गाडी पण पॉईंट भेटले नेमकेच, ते गाडी कंपनीकडे येतात ना, त्यातली गाडी मला मिळाली देवाच्या कृपा.
हो चला चला आता पुढचा प्रवासाला सुरुवात.
तर चला.
मित्रांनो, रस्त्याने जाता जाता आम्हाला एक छान असं लोकेशन दिसलं आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, ही जी दिसते तुम्हाला, ही आहे काजरी नदी. आणि जर दिसत असेल, जर तुम्हाला दिसत असेल तर हे बघा, हे जे समोर दिसतोय तो विशालगड दिसतोय.
हा हा, समोर बाग बघा, जबरदस्त बाग सजवला नाही ना.
है ना, मस्त वाटते ना दादा?
हा जबरदस्त म्हणजे जबरदस्त.
मला वाटतं दादा आंब्याची झाड आहेत ती.
हो, आंब्याची झाड आहे. अप्रतिम
जबरदस्त.
अप्रतिम.
पण बंद करा. तर मित्रांनो, आता जाता जाता हायवेवर गणपतीसाठी एसट्या कशा प्रकारे थांबलेत ना ते बघूयात. चला.
सोनेरी किरणांनी सजलेला हा डोंगर दऱ्यातून वाहे झरा.
ए बापरे,
हो गंध लाल मातीचा मोहवितो या मनाला, असा आहे कोकण
काय
हेवी लोक आले.
माझा. सोनेरी किरणांनी सजलेला हा.
सुरक्षेसाठी पोलिसांना पण बघा कसं तिथे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला पणजी 163 किलोमीटर आहे, कणकवली 57 आणि खारेपाटण 20 किलोमीटर.
20
पाहूया आता आपला पुढचा प्रवास कसा होतो. चला
गंध लाल मातीचा मोहवितो या मनाला, असा आहे कोकण माझा. सोनेरी किरणांनी सजलेला हा. नदी वाहते तिलाही ओढ सागराची, निसर्गास साथ लाभते येते श्रावणाची. येता सर.
फायनली आम्ही पोचलो आहोत कणकवलीमध्ये आणि इथून जवळजवळ मला वाटतं दादा 34 किलोमीटर आहे वैभवचं गाव. तर बघूया आता आपण भेटूयात पुढे वैभवला. आता त्याला माहिती नाही आहे आपण येतोय ते. हा दादा, आणि त्याच्या गावामध्ये रेंज नसल्यामुळे त्याचा फोन काय लागत नाहीये, है ना दादा? मित्रांनो, आता फायनली आम्ही पोचलो आहोत कसालमध्ये. आता पाहूयात पुढे वैभवच्या गावी किती वेळ लागतोय. दादा, किती मिनिटं दाखवत आहेत इथून?
10-15 मिनिटं.
10-15 मिनिटं दाखवत आहेत. वैभवला माहिती नाही की आम्ही येतो ते. ॲक्च्युली माहिती का नाही आहे, कारण की त्याचा मोबाईलच लागत नाही आहे, रेंज नाही.
काही नाही त्यांच्यात.
फायनली आम्ही पोचलो आहोत कसालमध्ये. पाठीमागे कसाल ST depot आहे आणि हे रिक्षा स्टँड आणि हा जो फाटा आहे हा जातो रानबाबुळी म्हणून काहीतरी गाव आहे, तर तिथून एक फाटा फुटतो तळेगाव, तळेगाव नाही सॉरी तळगावला.
तळगाव.
तर मग बघूया आता कसा होतोय प्रवास. दादा सकाळपासून निघालो आहे,
हा 3.5 तास झाले.
3.5 तास झालेत. तर चला आता बघूया, आता लवकरच आपण वैभवला भेटू.
घराकडे तळगाव मध्ये इलियत कोण म्हणताय बेवड्याक मान नाही.
ब्लॉग चालू झालेले आहे जोरदार. एवढ्या मान्य या
अक्षरशः कोकणामध्ये प्रसिद्ध अशी ख्याती असलेले संदीप पावसकर यांचा घरी प्रवेश झाला. चला गणपतीकडे जेवण वगैरे करून घ्यावा.
चला चला. हो हो,
वैभव काय बोलशील? आलो आता आम्ही.
काय नाही, बरं वाटलं. अचानक भयानक भेट केली, सरप्राईज दिलत मला, त्यामुळे बरं वाटलं. मी पहिले तेच म्हणतो कोण आलंय कोण आलंय.
मी तुम्हाला बघितलं, पाठवूनच बघितलं होतं, पण हे काय ह्यांचं काय.
तर मित्रांनो फायनली मी पोचलो आहे वैभवच्या घरी. आता इथेच थांबतो. आता बघूया आता पुढे काय काय होतं ते, तर ते दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर चला आता काय बोलाल आपल्या प्रवासाबद्दल काय? ए वैभव ना,
प्रवास हा सुंदर झाला, प्रवास
चला चला
ये ना इथे, इथे ना.
छान झाला. म्हणजे
जेवायला चला.
हां,
प्रवास छान झाला, टेन्शन नाही. रस्ता तर सुंदर रस्ता आणि निसर्ग असल्यामुळे आधी कंटाळा नाही. निसर्ग दिसला ना की कोणता प्रवास कंटाळला.
आणि ते आम्ही तिथे ते तळगावच्या फाट्यात एंट्री केल्या केल्या फटाके वाजले ना, ते वैभवनी चांगले आमचं हे केलं होतं, फटाके वाजले.
हां, असं असणार कदाचित. हो, खरोखर फटाका वाजले. मी म्हटलं काय आम्ही आलो समजलं की काय देवाच्या कृपेने.
चालेल, चला मग.
चला.
आणि मी पोचलो आहे वैभवच्या घरी आणि माझ्यासोबत दादा, आणि आपण बघू शकता वैभवचा गणपती.
बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
हे इथे असतात हा हे. मोरया.
छान बाप्पा द्या पण.
घरी बनवला
त्यांनी बनवलं आहे.
मित्रांनो फायनली मी आलो आहे वैभवच्या घरी आणि वैभवसाठी मी आणलं आहे रत्नागिरी खासा. हे पार्ले, हे पार्ले
त्यांना झालं. ह्या पार्लेजीसाठी खास 100 किलोमीटर, 100 किलोमीटर
रत्नागिरीहून मी आलो
4 तासात.
गाडीत 500 रुपयाचं पेट्रोल टाकून 5 रुपयाचा फोडा घेऊन, 5 नाही 2 रुपये ना.
पार्लेजी तर मित्रांनो आम्ही आलो आहोत आता वैभवच्या गावी आलो आहे आणि इथे कुठे आम्ही आता चाललो आहोत. कुठे जात आहे काका आपण? कुठे चाललो आहे?
आपण चव्हाणवाडीमध्ये चाललो.
टेंबेवाडी, चव्हाणवाडीमध्ये चाललो आम्ही. आणि वैभवनी सांगितलं की आम्हाला 5 मिनिटाच्या अंतरावर रस्ता आहे.
<laughs> आजच
आता गेले 15 मिनटं झाले आम्ही चालतो आहे दादा.
हा, 5 मिनिटं म्हणजे ते सांगायची पद्धत असते गावाकडे.
तेच
हे तुम्ही चालायचं आहे तुमच्या टायमाला.
हो, 15 मिनटाच्या अंतरावर झाले आम्ही चालतो आहे, लागतील
अजून अजून 15 मिनिटं लागतील. पण 5 मिनिटाचा रस्ता आहे तो.
रस्ता आहे
लागले 15 मिनिटं कशी माहिती नाही, पण रस्ता 5 मिनिटाचा एवढा नसतो.
5 मिनिटं. हा वैभव येतो पाठून चालत.
गाडी नाती तिथे.
अरे वैभव, 5 मिनिटाचा बोलला आणि किती वेळ रे?
अरे 5 मिनिटं शॉर्टकट नाही आहे, हे लॉंग कट मारलाय त्यांनी,
अरे बापरे,
त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे.
आम्हाला चहा प्यायची तलब आली म्हणून मग वैभवला बोललो, वैभव चहासाठी. तर वैभव बोलला चला माझ्या एक मित्राचा गणपती आहे, तर तिथं आपण दर्शन घेऊन येऊया, म्हणजे दर्शन पण होईल आणि तिथे आपला चहाचा भेद पण होईल. काय वैभव?
करेक्ट.
म्हणजे ते आपल्या कोकणात म्हण आहे ना, दुसऱ्याच्या वरातीत आपलो गणपती काढलो, हे तसंच झालं आहे,
हां, आमच्या घरची चाय वाचली.
वाचली असं आहे. म्हणजे गणपतीमध्ये ही मजा असते है ना वैभव?
हो.
हां चालेल, चला.
मस्तपैकी झोपलो होतो, पण वैभव आला उठवायला आणि वैभव बोलतो की त्याच्या आत्याकडे गणपती आहे, जाऊया. तर दादांना बोललो तर आपण आराम करूया, पण दादा काय ऐकले ना. वैभव पाठीमागे बसला आहे. वैभव, हा बघा, वैभव पाठी बसला आहे, वैभव पाठी बसला आहे. ते बोलतात ना, आधी होती हाऊस आणि त्यात पडला पाऊस, <laughs> असं आहे. चला.
मागे माका वाटतं कधी होय होय तेव्हा.
दारी सुख नांदे घरी तू आमचा कैवारी.
तू येता दारी सुख नांदे घरी, तू आमचा कैवारी.
तुझ्या चरण स्पर्शाने झाली माझ्या घराची पंढरी.
तुझ्या चरण स्पर्शाने झाली देवा घराची पंढरी.
TYBCom.
नमस्कार मित्रांनो, आता मी आलो आहे मालवण पेंडूर गावामध्ये आणि तुम्ही बघू शकता, छान आहे ना आता गणपतीचं दर्शन झालेलं आहे. तर आता हे लास्ट आमचं होतं. आता इथून आम्ही
जुन्या घरी बोलताय ना ती नवीन
डायरेक्ट तळगाव.
वैभवच्या घरी जातो आहे, तळगावला जातो.
आवाज कसं कोकण मुलं आवाज कसं पाहिजे पाहिजे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हां.
असं झाला की असा होता.
ठीक आहे.
<laughs>